ही ना माझ्या आईनं केलेली लावण ऊसाची, पाणी पाजवायचं चालू आहे आता सध्याला, त्याच्यामुळे मी आतमध्ये जाऊ शकत नाही. इकडे आहे दादा मुंबईकर, जमतंय काय? पाईपनं पाणी पाजवायचं आहे. आणि हे काय आमच्या बोरचंच पाणी आहे. हे सगळ्या अशा पट्ट्या मारलेत ह्याच्यासाठी की गहू रेडं येत नाहीत असं गोड समज, पण ह्याचा काय उपयोग होत नाही. तर असं हे आहे. इकडं ताई बसले, इकडं दादा पाजवते पाणी आणि मी फक्त व्हिडिओ बनवते. मम्मीनं काय काय घातले बघा ह्याच्यामध्ये, सगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेत, मिरची घातले, भुईमूग घातलाय, मक्का घातलाय, आंबाड्याची भाजी, मेथीची भाजी, लाल भाजी, चवळी. हे ना घालण्याचं कारण काय माहिती आहे का, दरवर्षी लावण मम्मी करतेच. आणि गेल्या वर्षी यात्रेमुळे ना मुलांना सुट्टीमध्ये कायच खायला मिळालं नव्हतं, खूप धावपळ चालू होते, त्याच्यामुळे मग मम्मीनं ना ह्यावेळेला सगळ्या भाज्या घातल्या होत्या की मेमध्ये सुट्टीला आल्यानंतर सगळं पोरांना खायला मिळेल म्हणून. इकडे चिकूची झाडंही, चिकू पण खूप सारे लागलेत. आता तर मी जवळ गेले असते पण हे सगळं ना असं ओलं ओलं आहे आणि मी घातले शूज, तर त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. असा का माझा इरादा नव्हता की शेताकडे वगैरे यायचं, पण पप्पा बोलले जा तुझ्या आईनं घातलेल्या भाज्या वगैरे आलेत बघून ये जा म्हणून. दादा शेताकडे आला होता, पुन्हा आम्हाला न्यायला आला तो. भुईमुग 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 एवढा एवढा आलाय. माझी आई टोकणून भुईमुग टोकणून गेली देवाच्या घरी आणि भुईमुग आता एवढा आलाय. ही लावण, इकडं कांद्याची भाजी वगैरे, कांदापात, हे सगळं आहे. तर आणि तुम्हाला दुसरं पण एक दाखवते. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय माहिती आहे का, हे ना असं करून जायला पाहिजे. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण ऊन लागायला म्हणून ओढणी घेतली होती, पण थोडा वेळ काढते आता पकडते. तर हे ना आईची इच्छा होती की काजू जे आहेत आता भाजीचे काजू असतात ना, ते काजू ह्या वेळेला आम्ही एकही काजू वाळवणार नाहीये, ते दाखवण्यासाठी खास मी तुम्हाला आले. काजू काढायला जायचं तर आहेच, मग त्याच्या अगोदर म्हटलं इकडे दादाचं आमचं चाललंय ऊसाला पाणी पाजवायचं आणि चिकूची झाडं तिकडे, ही मम्मीने केलेली लावण. तर ते काजू केवढे लागलेत ते तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही आज खास इकडे आलो. दादा वाळला आहे तिकडं, ओला आहे सगळं. बस अक्का आमची म्हणते बास, तुम्हाला आवाज आला असेल आता, बास म्हणून विचारलेला. जमतंय काय? जमवायला लागतंय हे ना, जबाबदारी पडले त्याच्यामुळे पेलावी तरी लागणार. चप्पल तुझी इकडे आहे, थांब आता. हे ना तारा लावलेत, तर लावू काय करंट?
लावू
तर लाव की, मी इथून जरा असं वाकून येतो अशी ढेंग टाकून येण्यापेक्षा. आणि आता जाऊया तिकडे काजूच्या झाडाकडे.